Welcome to Recipes Book Marathi. आजच्या ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत पावभाजीचा सिक्रेट मसाला कसा करायचा. तर हा मसाला तुम्ही वर्षभर स्टोअर करून देखील ठेवू शकता. एकदा मसाला बनवून घ्यायचं, वर्षभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं. कधीही पावभाजी करायची असली तर मार्केटमधून दुसरा वेगळा मसाला घ्यायची गरज नाही किंवा मसाला नाही म्हणून पावभाजी करायची नाही असंही काही नाही. हा मसाला अगदी परफेक्ट आहे तुमच्या पावभाजीसाठी. तर चला मग झटपट सुरू करूया, बघूया पावभाजी मसाला कसा करतात ते. गॅसवर तावा ठेवायचा, ताव्यामध्ये अगदी मूठभर कढीपत्ता छान फ्रेश धुवून घ्यायचं आणि मस्त क्रिस्पी होतपर्यंत याला छान भाजून घ्यायचं. काही तेल वगैरे घालायची गरज नाही, कारण वर्षभर स्टोअर करून ठेवायचं आहे, तर याला छान ड्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीने छान कुरकुरीत झाला की हे आपण कढी लीव्स काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. नंतर त्याच तव्यामध्ये एक वाटी छान धने घेऊन घ्यायचे. धने थोडे स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे साफ करून घ्यायचे, धुवायचे नाही. काड्या वगैरे त्यामध्ये असतात त्या सर्व काढून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण इथे साधारण दोन चम्मच जिरं घालून घ्यायचं आहे. धने जिरं सोबतच घालायचं. त्यानंतर इथे अर्धा चमच आपण मेथ्या घालून घेणार आहोत. तिथे खड्या मेथ्या म्हणजे अख्ख्या मेथ्या, मेथी दाणा ते घालून घ्यायचं आहे आणि एक चमच आपण इथे मोहरी घालायचं आहे. मोहरी फक्त एकच चमच घालायची. त्यानंतर इथे मिरे घालायचे आहेत, तर साधारण एक ते दीड चमच मिरे घालून घ्यायचे आणि आता हा सर्व मसाला छान मस्त भाजून घ्यायचा. सोबतच इथे दोन चम्मच आपण डाळ घालून घेणार आहोत. चण्याची डाळ म्हणजे फुटाणे डाळ ते घालून घ्यायची आणि सोबतच एक चम्मच उडदाची डाळ धुतलेली ती देखील घालून घ्यायची. उडदाची डाळ थोडीशी धुवून घ्यायची, वाळवून घ्यायची आणि ते यामध्ये घालायची. आणि यानंतर आपण तिखटसाठी म्हणून इथे सात ते आठ लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण छान मस्त खरबूज भाजून घ्यायच्या. मसाल्यामध्ये लाल मिरच्या भाजल्यामुळे काय होतं, त्याचा खव येत नाही, म्हणजे लाल मिरच्या फक्त ह्या छान कुरकुरीत होतात, जळत नाही किंवा त्याची खव घरभर सुटत नाही. अशा पद्धतीने मसाला आपण मंद गॅसवर छान भाजून घ्यायचा. पंधरा ते वीस मिनटं लागतात, पण मसाला छान भाजून घेणं हे आवश्यक आहे. असा मसाला छान आपला भाजून झाला की जे कढीपत्त्याची जी प्लेट होती, ज्या प्लेटमध्ये आपण कढीपत्ता काढून ठेवलेला होता कुरकुरीत करत, त्याच प्लेटमध्ये आपण हा पूर्ण मसाला काढून घ्यायचा. आता हा मसाला काढल्यानंतर पूर्णपणे थंड होणं खूप आवश्यक आहे. हा मसाला थंड झाला त्यानंतरच आपण याला बारीक करायचं. जर आपण याला गरम गरम बारीक केलं तर यामध्ये काही पाणी सुटतं फिरवताना आणि त्या पाण्यामुळे आपला मसाला हा खराब होऊ शकतो. तर मसाला थंड झाल्यानंतर एक चम्मच आपण इथे हिंग घालून घेणार आहोत आणि साधारण एक मोठा चम्मच इथे हळद घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले छान थंड झाले आपले की आपण याला मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये घालायचं आणि मस्त छान याची पावडर करून घ्यायची. वर्षभर हा मसाला एकदम परफेक्ट असा टिकतो, पण फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी पण हा टिकतो. अशा पद्धतीने बघा याला बारीक करून घ्यायचं.
जो रेडीमेड पावभाजी मसाला येतो त्यापेक्षाही चव जबरदस्त लागते पावभाजीची. तुम्ही हा मसाला नक्कीच ट्राय करा, पावभाजीचा सिक्रेट मसाला. तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय कळवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनसुद्धा नक्कीच प्रेस करायची, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत झटपट पोहोचतील. तर चला मग आता भेटूया पुढल्या व्हिडिओला.